नमस्कार, नेहाभि किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत मासवडी. आज आई आलेली आहे आणि ती मला शिकवणार आहे की मासवडी कशी बनवायची. पहिल्यांदा व्हिडिओ बनवत आहे ती, तर थोडी चूक भूल झाली असेल तर माफ करा आणि कंटिन्यू करा की आता आम्ही मासवडी कशी बनवतो आहोत.
नमस्कार, माझं नाव सिंधुबाई ठक्का बेलकर. मी राहणारी पुण्याची, जिल्हा पुणा, तालुका जुन्नर आणि पोस्ट मुक्काम पेंदारा. मी माझ्या लेकीच्या घरी आले. माझ्या लेकीला मी मासवडी गावच्या पद्धतीने शिकवणार. कांदा, खोबरं, हे धना, एवढंच.
स्टार्ट. हे कशाला आहे? वाटणाला आहे,
वाटणाला, आमटीला.
आमटीला.
हे कोथमीर, हे हवरी, हवरी भाजून घ्यायची, शेंगदाणे भाजायचे, ते बारीक करायचे, कांदा भाजायचा, मग खोबरं भाजायचं.
हम्म हवरी म्हणजे व्हाईट तीळ. हम्म
हे सर्व भाजून त्याचं सारण बनवायचं, मसाला. आणि ते मग बेसन केल्यानंतर बेसनाचा फडका घ्यायचा, फडक्यावर तेल लावायचं, पाणी लावायचं थोडं आणि मग त्याच्यावर थापायचं. थापून मग ती वडी टाकायचं आणि मग ती वडी थापायची. आम्ही वडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार. मग हे काय मसाल्याला भाजला काय कांदा?
हम्म केवढा भाजायचा तो कांदा?
मसाल्याचा ते लाल जरा कांदा भाजून द्यायचा.
हम्म
एवढं तेल नाही टाकायचं, थोडं तेल टाकायचं.
ओके,
मग एवढं तेल टाकू, एक ताटात घ्यायचं.
झाला कांदा लाल भाजून. आता हे सगळे जे आहे एक एक करून भाजून घेणार आहे आम्ही. तुम्ही बघू शकता. आता भाजत आहे शेंगदाणे. याला पण थोडे काळसर करून घ्यायचे, काळसर करून घ्यायचेत ना? हा,
हम्म थोडं भाजायचं हवं.
थोडंसं भाजायचं, जास्त भाजायचं नाही. फास्ट फ्लेम करायची गॅसची आणि फास्ट फ्लेमवरती भाजून घ्यायचं. अशा प्रकारे शेंगदाणे पण भाजले गेलेले आहेत, है ना? आता काय पुढे?
खोबरं भाजायचं,
खोबरं भाजायचं.
खोबरं, हवरी.
हवरी म्हणजे व्हाईट तीळ. हा, हवरी म्हणजे हे व्हाईट तीळ आहे ते भाजायचे.
हम्म.
हवरी बोलतात आमच्याकडे त्याला.
तडतड आवाज येतोय. याला किती वेळ भाजायचं?
याला थोडंच भाजायचं, हा बाबा.
हा,
ह्या थोडं आबड दोबड लय भाजायची नाही ते, ह्या त्याला आबडते.
आता
आता खोबरा खोबरा खोबरा.
फास्ट फ्लेम करायची आणि खोबरं भाजून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल ऍड केलेलं आहे. खूपच सुकं सुकं हे होत होतं. अशा प्रकारे बघा खोबरं पण भाजलं गेलेलं आहे. आता खोबरं खाली हे करते आई. सगळं व्यवस्थित भाजायचं, पण सिंगल सिंगल भाजायचं, एकदमच सगळं भाजून नाही घ्यायचं, कारण की काही अर्धवट भाजलं जातं आणि त्याच्याने टेस्ट चेंज होते. तुम्ही बघू शकता.
आता सारांचा मसाला.
आता हा कसला झाला? हा झाला मासवडीचा मसाला. आम्ही त्याच्यामध्ये कांदा कांदा खोबरं, तीळ आणि शेंगदाणे हे भाजून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल ऍड केलेलं आहे. हा बघा, हा जो कांदा आहे तो लांबट आहे आणि तो जो कांदा होता तो बारीक चिरलेला होता. म्हणजे सारणाला तुम्हाला मासवडीचं जे हे करायचं आहे सारण, त्याच्यासाठी तुम्हाला बारीक कांदा चिरावा लागतो आणि याला लांबट कांदा चिरावा लागतो. हा पण थोडा लालसर करून घ्यायचा आहे, होय ना आई?
हम्म लाल बनवायचा, लाल कांदा, खोबरं, मिरची,
हा एकदम लाल करायचा ना. हम्म आता हे वाटणाला काय काय लागणार आहे?
हे मसाला वाटायचं, फोडणी द्यायची.
कांदा, हा
ते सारण पहिलं वाटून घ्यायचं सुक्कं,
सारण वाटून घ्यायचं ना.
मग त्याला मसाला टाक पाहिजे, मसाला काढ.
हम्म ज्यांना शेंगदाणे आवडतात त्यांनी टाकू शकतात, ज्यांना शेंगदाणे आवडत नाही त्यांनी नाही टाकलं तरी चालतं, ऑप्शनल आहे.
आमटी नाही नाही, आमटीला शेंगदाणा नाही पाहिजे, ह्याला ब- मासवडीला शेंगदाणा पाहिजे.
मासवडीला टाकलंय. आणि हे आपण किती लोकांसाठी करतोय?
आता किती लोकांसाठी
म्हणजे किती आता आपण जे बनवतोय ते किती लोकांसाठी आहे?
त्याचे मग पाच सात आठ जणांचं होईल.
सात आठ जणांचं होईल.
हम्म
आपल्याला जेवढं पातळ करायचं, सुक्कं करायचं तेवढं आपण करू शकतो.
बेसन घट करायचं.
हा, ते तर तुम्ही तू दाखवशीलच ना.
आपल्या याच्यावर हे किती करायचं, किती बेसन हटायचं.
तुम्ही बस बघू शकता की हे आहे जे आला लसणाची पेस्ट आणि बारीक चिरलेला कांदा भाजलेला आहे, कोथिंबीर खोबरं, तीळ आणि शेंगदाणे हे सारण आहे, जे मासवडीचं जे ब-, बनवणार आहे बॅटर त्याच्यामध्ये हे टाकणार आहेत. आणि हा जो आहे आपण जो बेसन, बेसन जे आहे त्याला घट्ट बनवणार आहोत, त्याच्यासाठी मिरची आणि लसूण टाकून आपण त्याच्यामध्ये वाटून घेणार आहोत, त्याच्यासाठी आहे. आणि जे आपण सारण सार बनवणार आहोत, आमटी म्हणजे आमटी, कटाची आमटी आपण बोलतो तसं ही आमटी बनवण्यासाठी अद्रक आणि लसूण, अद्रक नाही टाकलेलं आहे, लसूण आणि कोथिंबीर आणि खोबरं आणि थोडीशी आम्ही आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि कांदा आता भाजत आहे. असे तीन, तीन प्रकार आम्ही हे केलेले आहेत, तुम्हाला दाखवते. बघा आता कांदा चांगला भाजत आहे, होय नाही?
कांदा भाजायचं, खोबरं,
कांदा, खोबरं आणि
तर मग मसाला टाकायचा, गरम मसाला, धना पावडर, मालवणी मसाला, घाटी मसाला,
हा गरम मसाला आणि ते टाकायचं. जे आपल्याकडे मसाला अवेलेबल असतील ते मसाले आपण टाकू शकतो तिखट होण्यासाठी.
धना पावडर.
आमच्याकडे मालवणी मसाला आहे त्यामुळे आम्ही तोच टाकणार आणि हळद. बाकी त्याच्यामध्ये गरम मसाला, धना पावडर पण टाकू शकतो.
चल बाजूला.
याच्यामध्ये कांदा आणि लसूण दोन्ही भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता कांदा आणि लसूण भाजून झालेला आहे. खोबरं आणि आलं लसणाची थोडीशी पेस्ट होती ती आता, आणि त्याच्याच बरोबर असतं बघा तुम्ही सगळ्या याच्यामध्ये थोडं थोडं तेल वापरायचं. चालतं. हे बघा खोबरं आता भाजून झालेलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून आता भाजून घेणार आहे. थांब जरा दोन मिनिटं.
झालं ना? हा,
हम्म.
आता हे भाजून झालं. आता बेसनाचं वाटायचं, बेसन हटायचं आणि मग ते करायचं.
हाटायचं म्हणजे काय करायचं?
बेसन हल हटायचं, मग निबार बेसन करायचं.
हा, आता आपण झुणका, झुणका म्हणजे साधं हे करण्यासाठी अ, जिरं घेतलंय, लसूण घेतलं आणि मिरची घेतली. आता हे आपण वाटून घेऊया
आता मिरची काढून घेते.
झुणक्यासाठी.
आता याचं वाटायचं मसाला.
तुम्ही बघत आहात की पहिला जे आपण आहे सगळ्या गोष्टी भाजून घेतलेल्या आहे. दुसरी गोष्ट जी आहे ती आता आपण सगळं वाटून घेणार आहोत. ठीक आहे, तर आता वाटून घेऊया आपण एक एक जेवढे भाजलेले आहेत तेवढे. आता आपण सारणचं वाटून घेतोय, त्याच्यात पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचंय.
हे आमटीचा मसाला,
आमटीचा मसाला आहे तो आता वाटून झालाय.
आमटीचा वाटून जरा हे आपलं भांड मसाल्याचं धुवून घ्यायचं आणि त्यात पाणी असं टाकून द्यायचं.
हम्म. आता
आता हे आपलं सारण वाटायचं.
हे सारणाचं आहे.
हे सारण लय बारीक पण नाही, लय जाड पण नाही, मध्यम. हे फक्त सुक्कं वाटायचं.
हे बघा, सगळे भाजलेले मिश्रण एकत्र केलेले आहेत. आता याच्यात पाणी नाही टाकायचं जरासं पण, आणि हे वाटून घ्यायचं.
हळद
आता सारणामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हळद टाकली आहे अंदाजानुसार आईच्या. मग लाल मसाला, तुम्ही काश्मीरी मिरची पावडर घेऊ शकता, धना पावडर घेऊ शकता, गरम मसाला घेऊ शकता. आम्ही फक्त मालवणी मसाला टाकतोय कारण की तो तिखट आहे. मीठ मीठ चवीनुसार अंदाजे टाकायचं आहे, याला अंदाज हे नाही आहे, तुम्ही जसं टाकणार. आईने जास्त टाकलं आहे. आता ते सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कसं मिक्स करायचं. बघ
टाक.
बस.
बस बस बस.
तेल बघा एवढं घेतलेलं आहे आम्ही.
हा टाक ना हळद.
हळद एवढी.
हळद टाक, हळद टाक,
हम्म अजून
टाकायचं थोडी.
बस.
बस. आता मिरची मिरची टाक.
मिरची आहे ती टाकायची. आई साईडला. हे बघा, असा तडतड तडतड आवाज आला पाहिजे. आता
आता काय, हा आता पा पाणी बदलायचं, थांब जरा.
बोल, पाणी ओतायचं आहे. मीठ घ्या स्वादानुसार.
बस
बघ पाणी,
बस बस.
हा एवढं पाणी घ्यायचं. एक तांब्या मी पाणी घेतलेलं आहे, हा तांब्या. आता याला कड येऊन द्यायचा है ना. आणि बेसन कसं हे करायचं,
ते छान हलवायचे,
हलवायचं, म्हणजे त्याचे गो हे करून घ्यायचे, ओले गोळे होऊन नाही द्यायचे.
गोळ्या नाही होऊन द्यायचे मात्र.
खूप गरम होतंय,
डोळ्यात गेला मिरची.
मिरची गेली डोळ्यात.
आता हे याच्यामध्ये आपण तुम्ही पाहिलेलं आहे की आधण आहे, याला आता उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण ॲड करूया कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केलेली आहे. हे बघा आता
उकळी आली.
चमचे नाही दुसरा
उकळी आलेली आहे.
भांडी नाही पण झाऱ्या देऊ का झाऱ्या?
बघा ही स्टाईल बघा तुम्ही, असं टाकायचं,
हात सांभाळा. साईड नाही ग पद्धत.
असं करायचं.
सांभाळा मोबाईल पडेल तिथं.
हे झुणकासारखंच आहे ना हे, फक्त याची वडी थापणार आपण.
थांबा उकळी थांबा.
तुम्ही झुणका भाकरी खाल्लीच असेल, सेम अशीच असते, पण थोडासा फरक आहे याच्यात हा आहे की हे खूप घट्ट करावं लागणार आहे.
पकडी नाही पकडली.
हे पकड ना, कॅमेरा चालू, चुप.
थांबा ना.
तर एक फडकन हे काढा, पोळपोळ करा,
हा काढतो.
ते गरम गरम थापा लागतात.
हा एक परात घ्यायची, एक कॉटनचा रुमाल घ्यायचा मोठावाला, त्याला ओला करायचा, ठीक आहे. त्यानंतर तेल घ्यायचं, हा, आणि पाणी घ्यायचं, ठीक आहे. आता इकडे या. आता हे बघा, हे पाण्याचा हात घेऊन, हा पाण्याचा हात घेऊन काय केलं परत कर, हे असं बघितलं तर हे बघा हाताला लागत नाहीये, म्हणजे हा शिजलेला आहे.
शिजलं शिजलं बघितलं शिजलं का?
हा जर लागला हाताला तर हा शिजला नाहीये. व्यवस्थित मस्तपैकी शिजलेला आहे, तुम्ही बघा. आता हे गरम गरमच आपल्याला थापायचे आहेत, होय ना आई?
हम्म
आता हे तिकडे घ्यायचंय ना, चला आता इकडे या.
हम्म.
थांब, हे घेऊ मी तिकडे, थांब थांब घेते. हे बघा, हे आता आपण घेतलेलं आहे, हे सारण आहे. आणि काय तू बोलू शकतेस. हे बघा, हे पकड,
पकडी पकडण्याची भाज.
सांग ना मला. हे बघा असं घेतलं, याला हळूहळू अंदाजे आपल्याला किती वड्या करायच्या त्याच्यावर डिपेंड असतं. आता आपण बघूया याच्यामध्ये किती वड्या बनतायत. आम्ही पण अंदाजेच बनवतोय. बघा, आता थंड पाण्याचं हे घेतलं ना तर ते गरम जे आहे ते जास्त हात भाज, आईला बनवताना मध्ये डिस्टर्ब नाही करायचं, हलगत करायचं, कारण की खूप गरम आहे त्यामुळे हात भाजतोय, है ना आई?
हम्म.
मध्ये पण हे करावं लागेल ना. हम्म
हात माझा कवळा झाला आता.
हम्म आता म्हातारी झाली आई, म्हणूनच तिच्याकडनं आम्ही शिकून घेतोय. <laughs> हे बघा, हे आहे जुन्या, आता आजकालच्या मुली हो हा असे करतील. बघा, हे असं व्यवस्थित भाजलं जायला पाहिजे. तेल आणि पाणी हात ओले करायचे त्याच्याने. हम्म. आता सारण घ्यायचं, त्याच्यात मीठ टाकलेलं काय आपण? हम्म. हे बघा, हे असं सरळ मध्यस्थी घ्यायचे, मध्ये है ना, मध्ये घ्यायचं. म्हणजे त्याचे असे मासवडी म्हणजे माशासारखा त्याचा सेफ असेल आकार, माशाचा आकार, माशाचा आकार असेल.
माशाचा.
हम्म.
म्हणजे आपण नॉनव्हेज खातो तर हे व्हेजिटेरियन वाल्यांसाठी रेसिपी आहे. हे बघा, हे असं बघा तुम्ही व्यवस्थित. हे बघा, हे बघा, हे बघा, असं त्याला व्यवस्थित फे फेरा हे करायचं. काय करायचं गाई सांग तरी तू.
थापते.
असं थापायचं. हे बघा, म्हणजे ते मिश्रण एकदम परफेक्ट त्याच्यामध्ये राहील. बघा स्टाईल बघा तुम्ही, म्हणजे हे असं करायचं. हम्म. हे बघा, टन टडन
अरे अरे अरे, रुमात घातला ग.
टन टडन टडडन. ही माझी म्युझिक आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली मासवडी रेडी झालेली आहे.
हम्म.
आता याला थंड करावं लागणार ना आई?
हम्म.
हा,
थंड.
थंड करावं लागेल. हो, सुंदर आणि मस्त खमखमीत असा वास येत आहे. आम्हाला खूप गरम होत आहे कारण की खूपच, हे बघा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
I I I.
मासवडीचा नाश झाला माझा.
ठीक आहे ठीक आहे, छोटा आहे, चालेल ग.
झालं रे.
ही झाली पहिली. ही अशा प्रकारे पहिली झालेली आहे. असंच घ्यायचं आणि बाकीच्या पण बनवायच्या तशाच.
थाप बरं आता तू.
हां, आता मी आता मी ट्राय करते, तुम्ही बघा.
हातात होत थाप. हा. अरे पंखा चालू कर ना गे.
तेल आणि हे आता काय घ्यायचं हे थांब मी घेते. खूप गरम आहे
पंखा असता तर थंड झालं असतं ना.
हे बघा. पंखा लावू?
हा मग पंखा नसल्यामुळे परत थंड थंड झालं ना ते, गरम झालं बरं माणसाला.
हम्म, एवढं बस.
हं, बस.
हा, आता याच्यामध्ये आपण घेणार आहे सारण. मी पण पहिल्यांदाच बनवते. आता
हं, करत कर.
याला
हं.
असं घ्यायचं ना इकडे. हा, आता याला असं घ्यायचं ना. बघूया आपण. मी तर पहिल्यांदाच बनवते, आयुष्यात कधी बनवली नाही असं ना. काढू.
कर. फडकं घेऊनच अशी इथं.
तुम्ही बघू शकता की माझी मासवडी रेडी झालेली आहे.
थांब थांब.
थांब दुसऱ्या ह्याच्यात घेऊ. हे घे. ओ हो, ही बघा, ही आहे मासवडी. आई जमली मला.
बनली बन.
येस, ही अशा प्रकारे. त्याला खूप पेशन्स आणि हे लागतं.
आता चहा.
मी पाहिलं.
आता चहा बस.
मस्त सुंदर. हम्म अरे मासवडी बघ रेडी झाली. हे खा, खाऊन बघ. ते आहे ना याच्यामध्ये
हा ये. नाही, तू पहिली एक खाप. सर्व मसाला काढ बाहेर.
सर्व नाही, हेच आहे आपला मालवणी मसाला टाकायचा.
धना पावडर हे काहीच नाही.
ते सगळं याच्यात आहे मिक्स. याच्यात टेस्ट काय मस्त येते बघ आई. तेल आई वर नको जाऊ.
आई तोंड बाजूला काढ.
बस बस.
बस.
हं.
आता काय टाकायचंय?
पहिले हळद टाक, पहिले जिरा मोहरी टाक.
हळद, जिरा मोहरी टाकायची.
हं. आता हळद टाक.
हळद टाकली.
हां, आता ते मसाला टाक पहिला.
आता हा वाला, हा बघा, हा वाटलेला मसाला आहे तो आता आपण टाकूया.
हा. हं.
आई साईडला हो.
चांगलं होऊ दे,
थांब
चांगलं होऊ दे.
आई, तोंड सांभाळ, उडतंय ते.
हं?
हे बघा, हे असं शिजलं पाहिजे प्रॉपर. तडतड तडतड आवाज येतोय ना तसं. ते मी टाकू, तुला अंदाज नाही येणार. मसाला घ्यायचा बस.
बस बस बस, ते काय खाणार नाहीत.
मीठ, मीठ टाकू
मला खाऊन फायदा नाही व्हायचा. मीठ नाही टाकलं.
टाकू
हं.
हम्म अंदाजे मीठ टाकलं. आता हम्म
चांगला हे मसाला असा करपून द्यायचा मला.
आईला पण दाखव जरा,
चांगला मसाला करायचा, मग तेल चव येते. आणि मग पाणी टाकायचं आणि मग आपल्याला लागन तेवढं पातळ करायचं.
कळलं?
आहे माहिती. मग कालवणाचं कसं आहे, मस्त घमार सुटतो वा. खायला पण चवदार आणि दिसायला पण चांगलं दिसतं कालवण.
तुम्हाला जेवढं घ- पातळ लागतं तेवढं तुम्ही पातळ करू शकता.
हम्म.
घट्ट हवं असेल तर घट्ट तुम्ही,
तरी याला ते
जास्त तरी नको आई.
हम्म.
तरी याला तेल नको का?
बस.
बस.
हं, भरपूर पातळ झालं, बरोबर आहे.
बस, लय पातळ होतं. नाही.
नाही, बरोबर आहे.
बरोबर, शिजायला पाणी लागेल ना. हे आता झालंय. आता तरी आली.
तिच्याकडे घे, तिच्याकडे.
आता कालवण झालं. आता आम्ही जाऊन बसतो. नमस्कार.
पिवली पिवली वाटते. बंद करून परत चालू कर.
अगं, तिथं मसाल्याला आहे ना कलर नाही.
बंद करून परत चालू कर.
आई, मस्त आलाय. स्मेल चांगला आहे. झाली? कशी झाली?
आता ठेवून जाय.
हा.
झालं आता उकाळ.
हा चमचा.
<laughs> आता
तरी पण माझी आजी मासे कापतीये.
आमची मासवडी तयार झाली. आपण बाजरीच्या भाकरी बरोबर खाऊ शकतो,
आणि भाताबरोबर.
भाताबरोबर खाऊ शकतो, पण बाजरीच्या भाकरी बरोबर चांगली लागते मासवडी. बाजरीच्या भाकरी बरोबरच खातात.
Like, share, subscribe.
हा,
Like like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आमची वडी कशी प झाली ते आम्हाला पाठवा.
त्या आपण आपल्या को को- ओळखीच्या माणसांना शेअर करा व्हिडिओ आणि खूप लाईक करा, सबस्क्राईब.
कमेंट करायचं.
हसी.